तर नमस्कार मंडळी, आता झालं अंधार, आता बघू शकता. आणि आता जरा जेवण बिवण पण सर्व झालेलं आहे. आणि आता असं जेवण झाल्याच्या नंतर रात्री बाळा डान्सची वेळ असते, म्हणजे रात्री बाळा डान्स केला जातो कोकणामध्ये. तर माझ्या गावी पण होतं आहे, तर ते पण तुम्हाला मी दाखवतो. आणि अंधार झाला आहे, तर मग चला जाऊया लवकर आता आतमध्ये.
गणपती गजाननाने तुझी सोंड रे वाकडी. गणपती गजाननाने तुझी सोंड रे वाकडी, तुझी सोंड रे वाकडी. गणपती गजाननाने तुझी सोंड रे वाकडी, तुझी सोंड रे वाकडी. तुझला आवड रे कैसली, तुझला आवड रे कैसली, तुझला आवड रे कैसली, तुझला आवड रे कैसली. मजला आवड रे दुर्वाची, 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 मजला आवड रे दुर्वाची. गणपती
त्या गणाची पाहतो तेव्हा.
चांदणा चांदणा झाली त्या गणाची वाट होती वाट, त्या गणाची वाट होती वाट.
अबीर गुलालाने गुलालाने भरले ताट, अबीर गुलालाने गुलालाने भरले ताट, त्या गणाची पाहतो तेव्हा, त्या गणाची पाहतो तेव्हा.
अबीर गुलाने भरले
तेव्हा, त्या गणाची पाहतो तेव्हा.
अबीर गुलाने गुलाने भरले ताट, त्या गणाची पाहतो तेव्हा, त्या गणाची पाहतो तेव्हा.
चांदणा चांदण झाली रात, त्या गणाची पाहतो ते वाट, या गणाची पाहतो ते वाट. आणि बैलाने भरलंय ताट, गणरायाची पाहतो ते वाट, गणरायाची पाहतो ते वाट.
बेलाने बैलाने भरलाय ताट, बेलाने बैलाने भरलाय ताट, या गणाची वाट होते वाट,
गणाची वाट होते वाट. गार डोंगराची सोसना गारवा.
लाडू मोदक घेऊन याती गणरायाला विनवू किती, लाडू मोदक घेऊन याती गणरायाला विनवू किती,
लाडू मोदक घेऊन याती गणरायाला विनवू किती, लाडू मोदक घेऊन याती गणरायाला विनवू किती.
लाडू मोदक घेऊन याती गणरायाला विनवू किती, लाडू.
तर चला मंडळी, आता महिलांचा डान्स तुम्ही बघितला असेल, आता पुरुषांचा बाल्या डान्स बघूया. तो पण एक हे असतो, ढोलकीचा आवाज तर कानावर येतोय. आता बघू चला.
जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला. जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला, डोळ्याला गॉगल सुटबुटवाला. हे आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा, हे आवडीने आणलेला हलवा खावा मामी हलवा खावा, उलट्याला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो, उलट्याला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो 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 आलो. मामा मामी तुमची भानगड मिटवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा, माझ्या संगे तुमच्या पोरीला पाठवा. मामाच्या हातात तंबाखूचा बटवा, राग नका धरू आता विचार आठवा, राग नका धरू आता विचार आठवा, राग नका धरू आता विचार आठवा. बॉयलर कोंबडीची हड्डी चावा तुम्ही नली चावा, बॉयलर कोंबडीची हड्डी चावा तुम्ही नली चावा, उलट्याला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो, उलट्याला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
आणि आता आलो दुसऱ्या घरी, ते पण तुम्हाला मी दाखवतो पुढचं कसं काय ते. आणि इथे सर्वजण बसलेले आहेत आणि चला तुम्हाला दाखवतो मी.
सोळा सुंदर करून आली, आली हसत गाली गाली. राधेची ओळी ओळी चिंब झाली या साडी चोळी. अन्न लागली अशी कशी, लागली अशी कशी, तिची हिळत कळाया लागली, तिची हिळत कळाया लागली, हिळत कळाया लागली. अशी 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 थेंब थेंब शिराया लागली, अशी थेंब थेंब शिराया लागली, तिची घागर गळाया लागली, अशी थेंब थेंब शिराया लागली, तिची घागर.
किती पाहिलं मी गवळणे, तुझं एकच नंबर. किती पाहिलं मी गवळणे, तुझं एकच नंबर.
तुझं एकच नंबर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर. कशी शोभून दिसते राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिलं मी गवळणी, तुझा एकच नंबर. किती शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. किती शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती पाहिल्या मी गवळणी, तुझं एकच नंबर. किती शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर. किती शोभून दिसते या राधा गवळ्याची सुंदर.
तुला माझ्या गोकुळा नगरीला, चला नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळा नगरीला.
आलिया घोडीला घेऊन बसले जोडीला. आलिया घोडीला घेऊन बसले जोडीला.
मला दिलबर करमेना,
मला दिलबर करमेना, मला दिलबर करमेना.
कोणी सोडणार नाही ग, कोणी सोडणार नाही ग राधा कृष्णाच्या जोडीला. चला नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळा नगरीला. चला नेतो ग राधे तुला माझ्या गोकुळा नगरीला.
तर मंडळी, म्हणजे आता सर्व ॲक्च्युली तुम्ही बघितलं असेल व्हिडिओ, दिवसभरातला मी सर्व गावचं जे गणपतीचं आहे ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि दिवसभरात काय काय झालेलं आहे. आणि आता जेवण झाल्यानंतर बाला डान्स पण असतं, ते पण तुम्हाला दाखवलं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.